तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मंगरुळपीर तालुक्यातील तऱ्हाळा सर्कलमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच बघायला मिळत आहे. जिल्हा परिषदेचे तऱ्हाळा सर्कल हे नेहमीच काँग्रेसच्या पाठीशी उभे होते. जेव्हा जेव्हा काँग्रेससोबत आघाडी होती तेव्हा काँग्रेसचे किंवा मित्रपक्षाचे उमेदवार या सर्कलने निवडून दिले आहेत. त्यामुळे आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीची चुरस बघायला मिळत आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची पकड आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आलेली संधी गमवायची नाही म्हणून सर्वच कार्यकर्ते वरिष्ठांशी संपर्क साधून आहेत. सर्कलमधील पेडगाव येथून अरुण बापू देशमुख, तराळाचे सागर म्हैसने आणि रणजित गावंडे, तपोवन येथून चेतन येवले, इचा नागीचे पांडुरंग राऊत, शेंदुरजना येथून शांताराम कालापाड, हिसई येथून विश्वास जाधव हे कार्यकर्ते काँग्रेसकडून उमेदवारी मिळवून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. मात्र येणाऱ्या काळात पक्ष उमेदवारीची जबाबदारी कोणाच्या खांद्यावर देते याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. M C N news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर.
वाशिम जिल्ह्यातील तसेच तऱ्हाळा जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या या पार्श्वभूमीवरच अ, जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी अ, होणार असल्यामुळे आमच्या विशेषतः काँग्रेस पक्षातून जवळपास अ, सर्वच गावांमधून आमचा एक एक कार्यकर्ता जो अ, ज्याची गावावर आणि मतदारसंघावर चांगल्या प्रकारची पकड आहे, असे बरेच कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवित आहेत. पेळगाव येथून अरुणबापू देशमुख असतील, तऱ्हाळा येथून अ, दोन आमचे कार्यकर्ते आहेत, अ, सागरभाऊ म्हैसने असतील, त्याचबरोबर रणजितभाऊ गावंडे असतील, या दोघांनीसुद्धा इच्छा दाखवली आहे आणि त्यांची इच्छा आहे निवडणूक लढवण्याची. त्याचबरोबर तपोवन येथून मी स्वतः अ, चेतन येवले असेल आणि शेंदुरजना मोरे येथून शांतारामभाऊ कलापाळ, इचानागी येथून अ, पांडुरंगभाऊ राऊत, त्यानंतर हिसई येथून विश्वासभाऊ जाधव, या सर्व कार्यकर्त्यांनी शेंदुरजना मोरे येथील शांतारामभाऊ कलापाळ असतील यांनीसुद्धा अ, निवडणूक लढविण्याची या ठिकाणी इच्छा दर्शवली आहे. आणि आम्ही सर्वजण पक्ष ज्या कार्यकर्त्यास अ, निवडणूक लढवण्याची संधी देईल त्या कार्यकर्त्यासोबत आम्ही सर्व अ, ताकद लावून तन्मन धनाने आम्ही उभे राहून आम्ही यावेळीची जिल्हा परिषदेची जी म, सदस्याची सीट असेल ती आम्ही सोडून घेणार आहोत आणि निवडूनसुद्धा आणणार आहोत असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.